महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. तर बघा, लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देणार की नाही, तर भाजपाने दिले स्पष्ट संकेत. तर संपूर्ण माहिती काय आहे, सव सविस्तर अपडेट काय आहे, आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शो शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही आता की लाडक्या बहिणींसाठी जे आता भाजप सरकार येणार आहे, देवेंद्र फडणवीस साहेब जे आहेत ते पाच डिसेंबरला शपथ घेणार आहेत तर मुख्यमंत्रीपद. तर त्यांनी काय लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन निर्णय जारी केलेले आहेत, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे, कोणी या व्हिडिओला अनस्किप करणार नाही, अतिशय महत्त्वाची माहिती असणार आहे. तर पुढे बघू शकता तुम्ही आता, तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या महिलांसाठी महत्त्वाची ठरली असून या योजनेतील लाभार्थ्यांची रक्कम पंधराशे रुपयेवरून एकवीसशे रुपये करण्याचे आश्वासन निवडणुकीपूर्वी दिले होते. बघा, पंधराशेवरून एकवीसशे करण्याचे आश्वासन निवडणुकीपूर्वी दिले होते आणि मात्र आता या महिलांना वाढीव रक्कम जी आहे ती कधी मिळणार आहे ही उत्सुकता लागलेली आहे. बघा, तर तुम्हाला कधी मिळणार आहे वाढीव रक्कम, संपूर्ण आपण सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पुढे बघा, तर आतापर्यंत तुम्हाला किती लाभ मिळालेले आहेत संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आतापर्यंत मिळालेले लाभ तुम्ही इथं बघू शकता की लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना बघा आतापर्यंत पात्र महिलांच्या खात्यात जे आहे जुलै दोन हजार चोवीसपासून तर ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत आतापर्यंत पाच हप्ते जमा करण्यात आलेले आहेत आणि या रकमेचा लाभ दोन कोटी चौतीस लाख पात्र महिलांच्या दिवाळीपूर्वी या खात्यामध्ये जमा झालेल्या आहेत. बघा, तर संपूर्ण जी माहिती आपण बघणार आहोत. तसेच पुढे बघा, तर लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये आहेत ते कधीपास कधीपासून मिळतील? तर बघा, भाजपचे नेते जे आहेत सुधीर मुनगंटीवार, तर त्यांनी काय सांगितले बघा, स्पष्ट केलेले आहे की लाडकी बहीण योजनेचे जे पंधराशे रुपये आहेत त्या हप्त्याची रक्कम वाढवू एकवीसशे रुपये करण्याची घोषणा निश्चितच अंमलात आणली आहे. परंतु बघा, त्यासाठी काही सांगितले आहे की आम्ही जाहीरनाम्यात दिलेले आहे की आश्वासन पाळणार आहोत आणि नवीन वाढीव रक्कम जी आहे ती बहुधा कधीपासून तुमची लागू होऊ शकते. तर पुढे बघा, तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी बघा पत्र लिहून पुढील तारखा निश्चित केल्या आहेत. तर हे सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितले आहे की मुनगंटीवार यांनी वक्तव्यावरून असे दिसून येत आहे की हा निर्णय सध्या तरी अंमलात येणार नसून माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र महिलांना बँक खात्यामध्ये बघा डिसेंबर महिन्यात पंधराशे रुपये जमा होतील, हा हप्ता जमा केला जाईल. बघा, तर पंधराशे रुपये तुम्हाला जमा केले जातील असं त्यांनी सांगितलेले आहे इथं. तर जो तुमची वाढीव रक्कम आहे ती तुम्हाला कधी मिळणार आहे ते पण आपण बघणार आहोत. बघा पुढे, तर पात्र महिलांना नवा लाभ जो मिळणार आहे तो तो आपण बघणार आहोत की ज्या ज्या महिला पात्र आहेत, बहिणी पात्र आहेत. तर आता लवकरच सरकार स्थापन होणार असून महिलांना सहाव्या हप्त्याचे लाभ दिला जाईल आणि पण एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार यावर सध्या तरी निर्णय होणार नाही, कारण त्यामुळे या योजनेचा पुढील टप्पा महत्त्वाचा ठरणार आहे. बघा, तर अजून तुम्हाला बघा जे पंधराशे रुपये आहेत ते दिले जातील. जे तुम्हाला अगोदर आश्वासन केलेलं होतं निवडणुकीपूर्वी, आता शिंदे साहेब मुख्यमंत्री राहिले नाहीत बघा, तर देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री बन बनणार आहेत आता. तर आता नवीन सरकार जे आहे ते आता सांगितलं आहे की त्यांनी आम्ही फक्त तुम्हाला आश्वासन केलेलं होतं, पण तुम्हाला आता नवीन हप्ता जो आहे तो कधीपासून वाढवून मिळणार आहे ते पण तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तर बघा लवकरच तुम्हाला वाढीव रक्कम जी आहे ती जमा व्हायला सुरुवात होणार आहे लाडकी बहीण योजनेचे. बघा सर्वांना आता व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा पण अनस्किप न करा, कारण बघा जेव्हा महाविकास आघाडीचे सरकार होते, महाविकास महायुतीचे सरकार, तर त्यांनी बघा महायुतीच्या सरकारने त्यांना तुम्हाला सांगितलं होतं की आम्ही तुम्हाला महायुती सरकारकडून अगोदर पंधराशे होते, पंधराशेचे त्यांनी डायरेक्ट सहाशे वाढवले, म्हणजे एकवीसशे रुपये तुम्हाला देणार आहोत बघा. परंतु आता हे नवीन जे देवेंद्र फडणवीस सरकार स्थापन होत आहे तर ते काय म्हणत आहे बघा, ते म्हणत आहे की तुम्हाला अगोदर पंधराशे सांगितलेले होते तर तुम्हाला आम्ही पंधराशेच देणार आहोत, परंतु बघा तुम्हाला जे एकवीसशे आहे ते कधीपासून मिळणार, अजून ते वाढीव रक्कम जी आहे ते अजून आम्ही लागू केलेली नाही, तर ती तुम तुम्हाला आम्ही लवकरच देणार आहोत, परंतु त्याबाबत अजूनही काहीही चर्चा झालेली नाही. त्यामुळे लाडकी बहीण योजनेसंदर्भात तर अजूनपर्यंत कोणालाही वाढीव रक्कम मिळालेली नाही आहे. आता सर्वांना ही रक्कम मिळणार आहे आणि लवकरच तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. त्यामुळे कोणीही चिंता करू नका किंवा काळजी करू नका की आम्हाला पैसे कधी मिळणार आहेत, काय मिळणार आहेत. तर अशा पद्धतीने बघा लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारत चला. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक जरूर करा, लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा बघा. तर अशी ही महत्त्वाची अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. ladki bahin yojana जी आहे ती सर्वात जास्त एक नंबरवर चाललेली योजना आहे बघा. अजून या चॅनलला तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करा प्लीज. तर तुम्ही जेवढे सपोर्ट करणार तेवढी तुम्हाला मी नवनवीन माहिती आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येणार. लाडकी बहीण योजनेमध्ये आता सरकार जे बी नवीन निर्णय घेणार आहे, एकवीसशे रुपये कधीपासून मिळतील आणि पंधराशे रुपये तुम्हाला कधीपर्यंत मिळणार आहेत, तर पूर्ण माहिती मी तुम्हाला संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर देत असतो. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला लगेच नवीन अपडेट आणि नवीन माहिती लगेच मिळत असते. ठीक आहे, तसेच तुम्ही बघू शकता की आता बहिणींना सहा सहा पाच पाच हप्ते जमा झालेले आहेत. आता जो तुमचा सहावा हप्ता आहे तो कधीपासून मिळणार आहे एकवीसशे रुपये, तर हे प्रश्नचिन्ह सर्वांना पडलेलं आहे. त्यामुळे आता शिंदे साहेबांनी राजीनामा दिला बघा मागे मुख्यमंत्रीपदात. आता नवीन मुख्यमंत्री जे होणार आहे, नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर ते आता नवीन सरकार काय करणार आहे ते पण आपण ये पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की काय निर्णय होतो काय नाही. तशी मी तुम्हाला माहिती देतच राहील बघा. तर आपले व्हिडिओ तुम्ही रेग्युलर बघत चला आणि काही शंका असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारत चला. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.